लेडीज, आता ट्रेंडी फॅशन आणि स्टायलिश ज्वेलरीसाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही, कारण आळेफाट्यात आलंय मॉल सारखं ओपन डिस्प्ले शॉप. दोन हजार वीस पासून तुमचं फेवरेट फॅशन आणि ज्वेलरी शॉप अन्वी फॅशन व इमिटेशन आता मोठ्या आणि नवीन ठिकाणी. लेटेस्ट फॅशन, स्टायलिश आणि परवडणारे western tops, T shirts, sweat shirts, formal shirt pant, trendy jeans, kurti आणि one piece, two piece, three piece तुमच्या परफेक्ट लुकसाठी. Imitation jewellery, necklace, choker, American diamond set, mangalsutra, तन्मणी necklace, झुमके, बांगड्या आणि ब्रेसलेट्स, हेअर ॲक्सेसरीज स्टायलिश आणि किफायतशीर. मॉल सारखा ओपन डिस्प्ले. हवं ते बघा, ट्राय करा आणि मगच घ्या. फॅशन बदलतीये, तुम्हीही बदला. तुमच्या नवीन स्टाईलसाठी आजच भेट द्या. लेडीज, आता स्टायलिश राहायचंय, मग वेळ न घालवता आजच या अन्वी फॅशन व इमिटेशन, भारत सायकल जवळ, एस टी स्टँड मागे, नगर कल्याण रोड, आळेफाटा.